नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ कलर, पहा कोणत्या दिवशी कोणता कलर. नमस्कार मित्रांनो. दिवस पहिला, वार सोमवार, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे पांढरा. दिवस दुसरा, वार मंगळवार, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे लाल. दिवस तिसरा, वार बुधवार, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे निळा. दिवस चौथा, वार गुरुवार, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे पिवळा. दिवस पाचवा, वार शुक्रवार, सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे हिरवा. दिवस सहावा, वार शनिवार, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे राखाडी. दिवस सातवा, वार रविवार, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे नारंगी. दिवस आठवा, वार सोमवार, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे मोरपंखी. दिवस नववा, वार मंगळवार, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे गुलाबी. या आहेत नवरात्रीचे नऊ रंग, नऊ साड्या, नऊ कलर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय. शारदीय नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.